श्री सन्माननीय राहुलजी गुप्ता सर आपल्यासोबत आहेत, जिल्हाधिकारी साहेब. आणि जे काही सरच्या माध्यमातून सेवादूत ॲप चालू करण्यात आलेले, जे काही नागरिकाला सातबारा असेल, कास्ट प्रमाणपत्र असेल, डॉमिनेसल असेल, असे जे काही अनेक प्रमाणपत्र असतील ते आपल्याला सोप्या पद्धतीने WhatsAppवरती किंवा आपल्याला घर बसल्या ते डॉक्युमेंट मिळणार आहे. आता ही सर्व माहिती कशा पद्धतीने असणार आहे, नेमका शेतकऱ्यांना नागरिकांना काय फायदा असणार आहे, या संदर्भात आपण थोडक्यात सरकडून माहिती घेण्याचा प्रयत्न करू. सर, काय सांगसाल, कशा पद्धतीने ही योजना आपल्या माध्यमातून राबवण्यात येत आहे?
आपला जी राईट टू सर्व्हिसेस आहे त्याच्यामध्ये जी नोटिफाई आपण सर्व्हिसेस केलेली आहे त्याच्यामध्ये लोकांना घरी बसून प्रमाणपत्र घेता येत आहेत. तो प्रमाणपत्र जे आहे ते आपला 9403559494 असा नंबर आम्ही घेतलेला आहे. त्याच्यामध्ये तुम्ही हाय म्हणून पाठवला, मग तुम्हाला अपॉइंटमेंट बुक करता येईल, ज्याच्यामध्ये तुम्हाला कुठली पण सर्व्हिस जे आहे ते WhatsAppवरच तुम्हाला तुमच्या घरी पोच सेवा होऊ शकतात. त्याच्यामध्ये तुम्हाला फक्त VLEची निवड करायचा असतो आणि त्याच्यानंतर तुम्हाला कुठलं प्रमाणपत्र कुठल्या विभागाचा पाहिजे तो द्यायला असतो आणि त्याच्यामध्ये शुल्क भरून आपण तो सेवा घरीच तुमचे प्रमाणपत्र पोच करून देणार आहे आम्ही.
जसं की सर, कोणकोणत्या योजनेचे किंवा महसूलचे कोणते डॉक्युमेंट आपल्याला घर बसल्या येतात?
आपले आता वेगवेगळे विभाग आहे. जवळपास आपले 50चे वर प्रमाणपत्र जे आहे ते जे लोकांचे वारंवारचे यूजचे आहे तो आम्ही याच्यामध्ये घेतलेले आहे. जसं उदाहरण तर महसूल विभागामधले जात प्रमाणपत्र आहे, तुमचं NCLचे प्रमाणपत्र आहे, इन्कम सर्टिफिकेट आहे, बरेच असे विषय आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला कुठेतरी आता जाण्याची गरज नाही आहे, तो तुम्ही त्याच्यावरच हाय करून ती सेवाचा लाभ घेऊ शकतो.
जसं की WhatsAppवरती सुद्धा आपण हाय करून ती माहिती आपले स्वतःची जे काही अपॉइंटमेंट असेल ते घेऊ शकतो. तर अशा पद्धतीने जे काही नागरिकाला लागणाऱ्या सुविधा असेल, जे काही ऑनलाईन पद्धतीने सरच्या माध्यमातून हा प्रकल्प राबवण्यात येत आहे, या WhatsAppच्या माध्यमातून आपल्याला सर्व काही डॉक्युमेंट घरबसल्या मिळणार आहे. कोणत्याही प्रकारचं माही सेवा केंद्र किंवा आपले सरकार सेवा केंद्र या ठिकाणी जायची गरज नाही. आपण ती सगळी माहिती आपल्या स्वतः घरपोच घेऊ शकतो. अशा पद्धतीचं सरच्या माध्यमातून एक ॲप लॉन्च करण्यात आलेले आहे आणि वेबसाईटसुद्धा आहे, त्याचबरोबर WhatsAppसुद्धा उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. तर नक्कीच सरच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी, नागरिकांसाठी जे काही लागणाऱ्या गरजू गोष्टी आहेत ते उपलब्ध करून देण्याचं काम करण्यात आलेले आहे.